तर आता आलोय आम्ही पुण्यामध्ये, पुणे सिटीत. तर एवढं ट्रॅफिक आहे की तुफान ट्रॅफिक आहे. मी तुम्हाला दाखवते पॅकने, जाम ट्रॅफिक आहे. ये रहा ट्रॅफिक का हाल. इथं कधी ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे ना.
दगडूशेठ
दगडूशेठ कुठे आहे? दगडूशेठचं मंदिर पुढे आहे ना.
पुढे.
हा चला. बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा
आज काय रे एवढी गर्दी आहे?
हा
आज चतुर्थी वगैरे आहे का काय?
नाही, आज तर काहीच नाही, पण आज संडे आहे ना, संडे मुळे गर्दी आहे, सगळ्यांना सुट्ट्या.
हा, आणि मग खूप गर्दी.
आपण नेहमी इथून जातो पण आतमध्ये कधी जातो. अहो इकडनंच घ्यायची, ते तिकडनं घेताय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. घामाघूम, मास्क लावून घामाघूम होतीये मी. तर बघा आम्ही आलोय शॉपिंगला. काय काय घेतोय काय माहिती. तर अहो मला काय काय घेणार आहेत काय माहिती. आणि त्यातनं मला मास्क लावायला सांगतात सारखं सारखं, मास्क लाव मास्क लाव, तोंड ओपन नको ठेवू, असं ह्यांचं काय.
एक नंबर. चल अजून दहा.
तर बघा चाललोय घरी, जवळपास वाजले दहा आणि आज आपले पाच लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत आणि फक्त चाळीसच बाकी आहेत. म्हणजे अं, किती दिवस झाले आता? अं, चार लाख अं,
चार लाख नव्याण्णव हजार नऊशे साठ.
हा तर फक्त चाळीस सबस्क्रायबर कमी आहेत आणि आम्हाला अजून शंभूला घेऊन आमच्या घरी जायचंय आणि प्लस केक घ्यायचं. जाताना माझी अशी इच्छा होती की तो लॅपटॉपमध्ये ते कनेक्ट करून असा नंबर खाली येतो ना ते मला दाखवायचं. तर आम्ही खूप सारं स्पीडने गाडी चालवली का तर ते मिस नाही करायचं. ते जर आत्ता मिस झालं तर हे सेलिब्रेशन मी डायरेक्ट वन मिलियनच्या वेळेस करू शकते आणि जे की त्याला लागणार जवळपास वर्ष वर्ष किंवा सहा महिने. पण मला हे आता पाच लाखाचं सेलिब्रेशन तशा टाईपचं करायचं म्हणून आम्ही खूप सारं स्पीडने गाडी चालवली आणि त्यातनं शंभूला सोडलंय मम्मीकडे, तर आता त्याला पण घेऊन जायचंय. पळवा.
पळवान पडा आडवं.
फायनली बघा झालेला आहे आकडा, जवळपास राहिलेत नऊच फक्त शिल्लक. तर इथं केक रेडी आहे, केक पण येताना आम्ही पटकन आणला, एवढे फास्ट आलाय, त्यातनं शंभूला आणला. आणि इकडं गन आणली आहे जे की ए शंभू don't touch. आणि नेमकं त्यात सेल नव्हते आणि एवढी घाई. खरं तर मला घालायची होती साडी, पण मी आपली हाय ह्याच अवतारात आहे, कारण साडी घालेपर्यंत हे होणार आहे. तर टू झालेत आता. फायनली तो दिवस आला आजचा. पाच लाख आपली सबस्क्राय काय युट्यूब फॅमिली पाच लाख पूर्ण झाली. शंभू तर लय हॅपी आहे.
अरे हे दोन हे दोन कार्टून इकडे.
आम्ही दोघं रेडी. हा हे फायर करायला आणि मी झाले अठ्ठ्याण्णव झाले.
अरे अठ्ठ्याण्णव झालेले आहेत. मी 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 बोलल्यावरच काय करायचं, आधीच नाही काय.
शंभू ओरडायचं काय जोरात. हा मी आहे नाही इथं.
चलो
नाही मी
सांगितलं की आम्ही सांगितलं की मग करायचं.
चलो
सांगितल्या आत्ताच नाही रे.
थोडस असं पकडा, पुढं पकड, जवळ लय जवळ म्हणजे हे पण दिसेल.
आणि लांब पकडायचा इकडं असं. हा नव्याण्णव झाले. थांबा थांबा मी सांगतो तुम्हाला.
हा हा शंभू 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 झालं आता, आलं या जवळ.
हा नव्याण्णव झालेत.
ऑन आहे ना?
हो नव्याण्णव झालेत.
थांब जरा, थांबा थांबा, आता एकच राहिलं फक्त.
थांबा थांबा मी सांगितल्यावर करा शंभू. नव्याण्णव. ए! हा, करा करा करा. अरे वाजव. <laughs> वाढले तर बघ बघ बघ
इकडे
बघ ना किती खाळ ते हे झालं. तर फायनली झालेले आहेत.
फायनली झालंय. शंभूने पण ते असं आम्हाला उडवलं. कदाचित हा व्हिडिओ जर आडवा ब्लॉग मध्ये टाकता आला तर ठीक आहे, नाही तर मी शॉर्टला तर टाकणारच टाकणार. तर सगळ्यात आधी ह्या केकचे मानकरी आहात तुम्ही लोक, की तुम्ही सगळ्यांनी मला एवढा छान सपोर्ट केला एवढ्या कमी वेळात.
चार ह्याच्यातूनच चार.
तर ह्या केकचा मान फक्त आणि फक्त म्हणजे एवढ्या कमी वेळात म्हणलं हा, तर ह्या केकचा खरा खरे मानकरी तुम्ही सगळे आहात.
कमी वयात वेळात. हा
आम्ही फक्त एक नाम मात्र इथूनच खावा.
चार चार इथून चार सगळ्या फॅन्सला चारून टाक.
Thank you thank you so much. खरंच खूप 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 सारे धन्यवाद, ढीगभर धन्यवाद.
अरे खाल्ला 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 खाल्ला.
हा मी खूप सारे हॅपी आहे की तुम्ही एवढं छान मला सपोर्ट केलात आणि आपली आज पाच लाख फॅमिली फॅमिली कंप्लीट झाली. अशी खुशी माझी गगनात मावत नाहीये.
माव मावून टाक.
खरं तर ह्या सेलिब्रेशनला मला प्रॉपर असं साडी बिडी घालून बसायचं होता, पण ते काय जुळलं नाही, आम्ही बाहेर गेलो त्याच्यामुळं. पण सो झालं ते झालं, पण सेलिब्रेशन तरी झालं. मला हा वाला आकडा बघायचा होता जो की भेटला. चला दर्शा मुडी हे ठेवा आता गंच,
वा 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 वा.
हे घ्या तुम्हाला
मला अरे वा मला पण चारते बाई.
विषय का मग तुम्ही पण तुम्ही पण माझे सबस्क्रायबर आहेत ना.
कसं काय का पण सबस्क्रायबर आहे.
मग आणि हा बाकीचा तुमच्यासाठी खास.
हम्म आता तू खा शंभू, तू चार मग मला
हे काय
हम्म
काय काय झालं?
काय पण चाल, अरे कॅडबरी चाल ना.
चार ना कॅ कॅडबरी चारती चार.
हे त्याचा हात भरू का नको असं झालाय.
हम्म वा वा कॉंग्रॅच्युलेशन मम्माला.
Thank you.
Congratulation.
तुला पण कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन आणि तुम्हाला सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन की आपली आज पाच लाख युट्यूब फॅमिली कंप्लीट झाली.
कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना आणि thank you सगळ्यांना.
आणि खूप सारा धन्यवाद. आणि इन्स्टावरती माझे one million one point two million आहेत, आता थ्री होते.
पण तेवढी खुशी.
पण हा तेवढी खुशी मला त्यावेळेला पण झाली नाही वन मिलियनच्या वेळेला, जेवढी मला इथं पाच लाख कंप्लीट झाले त्याची झाली आहे. खरंच ढीगभर आभार तुमचे सगळ्यांचे.
आपण ह्याचंच वन मिलियनचं सेलिब्रेशन मोठं करू.
हा, ह्याचं वन मिलियनचं सेलिब्रेशन आपण खूप सारं मोठं करू.
मोठं तर मोठं करू आपण, हे करू, अं, त्याचं काहीतरी ठेवू, म्हणजे सगळे जेवढे हा मीटअप ठेवू, सगळे कोण येतील ते सबस्क्रायबर.
मीटअप ठेवूयात आपण, मीटअप ठेवूया. आणि अजून हे सेलिब्रेशन फक्त एवढंच नाहीये, पाचशे केचं आपलं स्पेशल असं सेलिब्रेशन होणार आहे. पण आता खूप सारी रात्र झाली आहे, तर उद्याच्याला उद्याच्या ब्लॉगमध्ये नेक्स्ट डेला आम्ही ते सेलिब्रेशन करणार आहेत. पण कदाचित गावाच्या गावाकडच्या ब्लॉगमुळे तुम्हाला हे ब्लॉग थोडे थोडे लेट येत जातील, पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला मेन सेलिब्रेशन दिसणार आहे की जे की माझ्या डोक्यात खूप सारा प्लॅन आहे की काय करायचं सेलिब्रेशन त्याबद्दल. तर चला,
चला करूयात आपण आता, आपण सेलिब्रेशन करू.
हा खावा.
हा ना, हा ना, दाबून केक.
हम्म मस्त. तर बघा आता वाजले जवळपास रात्रीचे सव्वा अकरा आणि मी इथं केक करायला घेतला स्वयंपाक. उद्याच्याला आहे सोमवार, तर उद्या माझा उपवास आहे, तर बारा वाजायच्या आतमध्ये जेवण करायचंय असा विषय. तर सेलिब्रेशन पण झालं आणि नंतर सासूबाईंचा कॉल आला, त्यांच्यासोबत बोलत होते. माझ्या डोक्यात होतं मसाले भात करायचं, पण त्यांनी सांगितलं की सरळ दोन भाकरी कर आणि काहीतरी भाजी. मग मी मस्त असं गरम गरम पिठलं केलं, जे की ह्यांना अजिबात आवडत नाही, पण म्हणलं खावा आजच्या दिवस, आणि भाकरी टाकल्यात. आणि शंभूचा तर काही विषय नाही, तो मम्मीशी तर जेवण करून आलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा असं झालं की मी आज बाहेर गेली आहे आणि बाहेर गेल्यावरती मी काही नाही ना खाल्लं तरी मी पाणीपुरी खात असते किंवा मग आईस्क्रीम वगैरे तरी थंड किंवा मग ज्यूस तरी पित असते. पण आज पहिल्यांदा असं झालं की आम्ही घरातनं गेलो आणि अख्खं पुणे सिटी फिरलो, तुळशीबाग, दगडूशेठ सगळं सगळं फिरलो, फॅशन स्ट्रीट वगैरे सगळं फिरून घरी आलो, पण आम्ही कुठं पाणी पण नाही पिलं. असं पहिल्यांदा झालं का आता ह्या सेलिब्रेशनसाठी म्हटलं लेट नको व्हायला थोड्यासाठी, आजचा दिवस परत सहा सात महिन्यांनीच येईल डायरेक्ट, असा विषय. तर आता बडबड कमी करते, जवळपास सव्वा अकरा वाजून पाच मिनटं झालेत, थोडाच वेळ राहिलाय, जेवण व्हायला पाहिजे तोपर्यंत. चला
वाजलेत साडे अकरा.
साडे अकरा वाजले डॉट, अर्धाच तास राहिला सोमवार चालू व्हायला.
हम्म
बरं झालं मी भाकरीच्या नादी लागले, भात केला असता तर भात कुकर गार कधी होणार कधी जेवणार असं झालं.
हम्म
पण विषय असं झाला की घाईत पिठलं केलं पण एक नंबर झाले टेस्टला आहे ना.
भारी लागतंय ते. अरे ते असं हे फ्राय झालंय ना थोडंसं करपल्यासारखं, एक नंबर लागतंय ते.
हा हा म्हणजे मी फुल गॅस वरती गेला आणि भाकरी होईपर्यंत इकडे पिठलं झालं, पण तेच लय भारी लागतंय आज खायला.
हम्म तुझं तुझ तसंच
चला आता आम्ही बसतो जेवायला. जेवण झालं की मी तुम्हाला आजची आमची शॉपिंग दाखवते सगळी डिटेल्स मध्ये. आता हाय असं
पण तसे तुझ्या तशी तुझ्या हाताला थोडीशी चव आहेच बरं का.
थोडीशी ना किंचित
हम्म हम्म किंचित अशी
नाही, लय चव आहे.
लय चविष्ट. आणि शंभू अजून तिथंच बसला लॅपटॉपच्या समोर काउंट करतोय आता.
लय चव आहे. <laughs>
अजून काउंटच करतोय. ए भाकरी खा की जरा.
चला या जेवायला.
अरे
हम्म या जेवायला.
काय रे, काय रे चिंटू?
हॅपी फेस, आज सगळ्यांचे फेस हॅपी दिसणार आहेत कारण आजचा दिवसच एवढा खास आहे. दोन जून ना, दोन जून दोन हजार चोवीस,
मम्मी, नाईन्टी वन.
हम्म आता
नाही.
हा तीन जून आता चालू होईल.
तीन जून चालू होईल.
तर बघा आम्ही शॉपिंग काय काय केली, त्याच्यामुळे आम्हाला की खूप सारा वेळ गेला. सगळ्यात आधी आता जी गन शंभूच्या हातात होती तर ती वाली एक गन आम्ही विकतच घेतली, कारण सारखं सेलिब्रेशन असतं, ह्या गोष्टी लागणारच आहेत म्हणून. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही ही वाली रिंग लाईट घेतली.
जी की ही आधी पण ह्याच्या आधी पण माझ्याकडे एक रिंग लाईट होती, पण ती आम्ही ऑनलाईन ऑर्डर केलेली आणि जराशी लो क्वालिटी होती. अशी मी स्टँड ओपन केलेलं, त्याच्यावरती शंभूने खाली पाय दिला आणि ती तुटली. सो ती तुटली.
आता जरा मजबूत वाली आणली.
हा हा तर ही जरा चांगल्या क्वालिटीची आणली. आणि होतं काय की रिंग लाईट नसल्यामुळे माझे सगळे इन्स्टाचे व्हिडिओ सगळे किचनमध्ये होतात, कारण किचनमधून इकडून इकडून लाईट असते तर त्या फोकसमध्ये होतात. म्हणून मग मी म्हटलं रिंग लाईट घेतली तर अदर लोकेशनला आपण व्हिडिओज काढू शकतो. ते एक रिझन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला कंटिन्यू म्हणजे हे पाहिजे असतात इन्स्टाच्या रील्स काढायला. युट्यूबचा ब्लॉग तर मी असं पण काढते, पण इन्स्टाच्या रील्ससाठी हे लागतात कंटिन्यू घरात, त्याच्या तरच मी रील्स शूट करू शकते. म्हणून मग खास रिंग लाईट घेतली. म्हणलं की हे जरी कुठं बाहेर वगैरे गेलं
म्हणजे तू माझ्या <clears throat> माझ्यावर डिपेंड नाही राहायचं असं होतं का तुझं?
तसं नाहीच आहे, कंटिन्यू मी ह्याने थोडी काढणार आहे, पण
हम्म.
मी काढल पण.
हो, शंभू काढेन बाबा.
शंभू पण काढतो. तर पण म्हटलं की एक रिंग लाईट असून द्यावी, अदर लोकेशनला वगैरे काढता येतात. आणि ही एक घेतलं आहे जे की काय
ट्रायपॉड.
सेल्फी स्टिक.
सेल्फी स्टिक.
कसं ओपन होतं?
हे सेल्फी स्टिक एक असं घेतलं की जेणेकरून मी ब्लॉगला वगैरे, आधीचं पण होतं ते माझ्याकडूनच तुटलं साफसफाईमध्ये असं झालं.
हम्म.
तर म्हटलं की हे कसं असं ब्लॉगला मी लांब पकडून पण ब्लॉग शूट करू शकते कंटिन्यू, जवळून कसं फक्त तोंड दिसतो, बाकी बॅकग्राऊंड नाही दिसत.
अरे पण कसं मोबाईल पडणार,
हे बघ इथं मोबाईल लावायचा बाबू आणि इथं पकडून असं व्हिडिओ काढायचा, असं असं करून
हम्म.
मोबाईल पडणार.
नाही पडणार मोबाईल, हे टाईट आहे, ह्याने नाही पडणार.
नाही पडत.
तर हे लहान मोठं होतंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याला स्टँड पण आहे की जेणेकरून आपण उभं पण करू शकतो.
काढ ना ते खालून तिथून. हां,
तर बघा हे असं पण आहे की हे आपण असं करून पण ठेवू शकतो आणि किंवा मग
ते खाली गेले, वरती घे ना, म्हणजे ते बसतं व्यवस्थित.
असं का असं ना, हां, तर हे असं पण ठेवू शकतो.
हा. हम्म.
तर हे एक आणलंय आणि आम्हाला ऑनलाईनपेक्षा कमी प्राईजमध्ये तिथं भेटलं म्हणून आम्ही डोकं लावलं आणि ह्या गोष्टी खरेदी करत बसलो. त्यावेळेला आम्ही विसरून गेलो की आपलं यूट्यूबचं सेलिब्रेशन आहे.
हम्म.
हे तर हे हे करून पण आम्ही शांत बसले नाही. मी तिथून पुढे आम्ही घेतले सॉक्स <laughs> हो ना. आणि त्याच्यानंतर हा, तर ह्याच्यासोबत आम्हाला हे तीन स्टँड आले जे की मोबाईल अटॅच करायला त्याला. तर असे तीन भेट. तर बघा त्याच्यानंतर मी शॉपिंग केली शंभुडीसाठी, जे की एका मुलाच्या फेसवरती किती सारी स्माईल आली, त्याला तर माहितच नाही ही गोष्ट, त्याला आत्ता कळती. तर हा वाला शर्ट जे की माझी खूप इच्छा होती शंभूला असं चेक्सचा शर्ट घ्यायचा. शंभू बघ, अरे वा, तर शंभू कसं दिसतंय ह्या शर्ट मध्ये नक्की सांगा.
घाण दिसतोय.
हे
घाण दिसतोय का?
<laughs> अरे गोंडी, गोंडी इकडे बघ, गोंडी गोंडी कसा दिसतोय.
लेकराला असं बोलतात.
अरे वा, ओ चको, एवढा छान.
आणि हा एक शर्ट घेतला, टी शर्ट घेतला. म्हणजे ह्याचं असं होतं की हा नेहमी शर्टच यूज करतो, टी शर्ट वगैरे नाही घालत, जे की त्याच्याकडे हा एकच टी शर्ट आहे.
आणि हाच सारखा घालतो.
हा, आणि हा पण आमच्या चॉईसचा आहे, त्याला तर टी शर्ट नाही आवडत, तरी पण मग घेतला, म्हणलं की त्याला टी शर्ट घ्यायचाच. तर कसे वाटले हे नक्की सांगा, कारण होतं.
आवडला का? आवडले कपडे?
आता काय की हडपसरमध्ये भेटतात पण तेवढ्या व्हरायटी नाही भेटत. आणि मग पुण्यात गेली असतं माझं म्हणणं असं होतं की आपण शॉपिंग करूनच जाऊ, म्हणून हा एक टी शर्ट घेतला.
हे कधी घालायचे बड्डेला?
हा बर्थडेला कुणाच्या? आता तुझा बर्थडे किती वेळा करतो? आताच झाला की मे महिन्यात पंधरा दिवस तर झाला.
झाला की पाठीमागच्या महिन्यातच.
आणि ही वाली हो माझ्या
बड्डेला घालू का हे?
हम्म.
बर्थडेला झाला ही.
ए,
आणि ही वाली आहे जीन्स, ती कशी वाटली नक्की सांगा. आवडली बाबू तुला कपडे? हे बघ जीन्स पण छान आहे ना.
लग्नाला बिग्नाला जाताना
लागो बाई लग्नाला लग्नाला जाताना का बघू दे इकडे तोंड.
अरे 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 बघू इकडं, बघू इकडं तोंड. अरे उद्याच घालशील एक ड्रेस त्यातला.
हा सकाळीच. आणि शंभोडी इथं बघ तुला खिसा पण आहे, तू ह्याच्यात काय काय ठेवू पण शकतो एक्स्ट्रा आहे ना.
हम्म हम्म
चॉकलेट
कुठं काय कुठं काय झाली.
तेवढ्यावरच आहे
तर ही होती आमची शॉपिंग. तर ह्या ह्या गोष्टींमुळं खरं तर वेळ लागला, नाही तर इव्हन आपण लवकर
हे काय?
आमचं सेलिब्रेशन जरा मग वेळेत झालं असतं.
आलो असतो तर हा वेळेत पण आणि प्रॉपर म्हणजे मी साडी बिडी घालून केलं असतं.
नाही तुटू.
हम्म.
पण मी माझं हेच डोक्यात की आता परत आपण पुण्यात कधी जाणार आहे, जाणं होत नाही. एकतर हे मला नेत नाही आणि
आता ते ट्रॅफिकमुळे डोकं फिरतं नाही तर
हे
तसं म्हटलं तर आम्हाला दोघांना काहीच नाही घेतलं, जे घेतलं
काय.
अयो,
ते शंभूसाठी घेतले आणि हे व्हिडिओसाठी घेतले.
हम्म. हे तुझ्यासाठीच झालं की.
माझ्यासाठीच झालं आहे असं थोडी आहे, तुमच्यासाठी पण झालं.
हो. हम्म हम्म
तुमचं थोडंसं काम हलकं करावं म्हणून घेतलंय हे सगळं.
हम्म हम्म, बरोबर बरोबर.
झालं ना, एवढंच घेतलं ना म्हणजे आपण.
फक्त आता ते आम्हाला हे एक पायरो डुप्लिकेट लागला तेवढा तो हा वाला तो डुप्लिकेट लागला.
हम्म जो की हा स्पार्कल त्यात व्यव शंभू जेव्हा करत होता ना तर त्याचं जरा व्यवस्थित नाही ठिणग्या आल्या.
नाही नाही त्याचं ॲक्च्युली ते ओरिजिनल आता त्याने मा- दिलं नाही व्यवस्थित तो, कारण ते पाठीमागं आपण एक घेतलेलं ना त्याचं ड्युरेशन तीस सेकंदाचं आहे.
कसं खोलायचं ग हे?
हा तीन चार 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 पाच सेकंद चालला तो.
अच्छा असं होतं का? मग त्यांनी ते आपल्याला डुप्लिकेट दिलं आणि त्यातनं ते शंभूच्या हातात होतं.
डुप्लिकेट दिला.
तर मी केक कट करताना माझ्या डोक्यात हेच की शंभूने ते कसं पकडलंय, कुठं पकडलंय, भाजायचं विजायचं, हेच माझ्या डोक्यात होतं. असं झालं हाय का काय.
नाही छान मुलं.
पण त्याला पण तेच पकडायचं होतं असं विषय. आता त्याला म्हटलं केक कट करता ते नव्हतं त्याला करायचं.
हम्म, हम्म,
बरं चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला? माझी खूप सारी बडबड झाली because मी खूप सारी हॅपी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मला भेटायचे, मला पण तुम्हाला सगळ्यांना भेटायचे, म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही लोक मला बघता तरी डोळ्यांनी आणि माझा आवाज ऐकता, माझा स्वभाव तुम्हाला कळतो. पण मी तुम्हाला कोणालाच ओळखत नाही कारण मला तुम्ही कोणी दिसतच नाही. तर मला पण तुम्हाला भेटायची खूप सारी इच्छा आहे. तर आपले जेव्हा आपण वन मिलियन कंप्लीट, माझ्या म्हणणे काय आहे की आपण आधीमध्ये तर भेटण्यात काय अर्थ नाही. ज्या दिवशी आपले वन मिलियन कंप्लीट होणार आहेत तर त्या दिवशी आपण एक मीटअप प्लॅन ठेवू. तुमच्या सगळ्यांचं मी त्यावेळेला लोकेशन विचारेल, तर आपण मध्ये सेंटर म्हणजे सगळ्यांना कुठून यायला जवळ पडेल अशा ठिकाणी एखाद्या लोकेशनला प्लॅन करू, सगळेजण भेटू, मस्तपैकी पार्टी करू आणि हे जे मी केक कट केला तो आपण सगळे मिळून करूयात, हाय की नाही? छान वाटेल. वन मिलियनचं सेलिब्रेशन आपण तसं करू शंभर टक्के.
हम्म.
तर त्यासाठी तुम्हाला चॅनेलला कनेक्ट राहावं लागेल. आणि मला अजून एक गोष्ट मी आज सकाळीच नोटीस केली की मी तुम्हाला कधीच सांगत नाही की मला सबस्क्राईब करा. मी नेहमी सांगत असते की काका व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, जे की तुम्ही केलेल्या कमेंट वाचायला मला खूप आवडतं. मी ह्या दोनच गोष्टी सांगते, पण मी तुम्हाला आजपर्यंत कधीच सांगितलं नाही की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण तुम्ही लोक मी न सांगताच तुम्ही एवढ्या सगळ्यांनी म्हणजे एवढं सबस्क्राईब केला की म्हणजे जवळपास म्हणजे एक लाख झालेले त्यावेळेला, जवळपास जानेवारी स्टार्ट झालेला आणि चार महिन्या पाच महिन्यातच पुढचे चार लाख झाले. म्हणजे खूप कमी वेळात एवढे झालेत. म्हणजे मी जर मी माझी I D बाकीच्या लोकांना कंपॅरिझन केली ना तर माझी I D खूप सारी ग्रो झाली आहे. तर खरंच त्यासाठी खूप सारे धन्यवाद की मी तोंडाने न सांगता तुम्ही मला सबस्क्राईब केलं. तो विचार मी माझ्या
आणि आज एक सबस्क्रायबर <laughs> महाबळेश्वरला,
आज एक सबस्क्रायबर आमच्या घरी महाबळेश्वरला तर त्या ताई जाऊन आल्या. पण झालं असं की मी पुण्यात आल्याच्या नंतरच ब्लॉग टाकत असते, तिकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे.
त्यांना वाटलं की गावालाच आहे,
हा, त्यांनी आजचा माझा ब्लॉग बघितला तर तो गावाकडचा होता, त्यांना वाटलं की मी गावाला, तर त्या माझ्या सासरी जाऊन आल्या. तर मला ते पण खूप वाईट वाटलं की यार त्या माझ्यासाठी तिथं गेल्या आणि मी त्यांना भेटले नाही म्हणून. ठीक आहे, त्या त्यांची पण नक्कीच एक दिवस भेट होईल, आहे की नाही? आपण मीटअप प्लॅन करूयात, सगळेजण भेटूयात. माझी फुल फॅमिली घेऊन मी तिथं येईल, तुम्ही सगळे तुमचे फॅमिली मेंबर घेऊन या आणि मस्तपैकी पार्टी करूयात, बरोबर ना? हा, तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि नेहमीप्रमाणे असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि असेच चॅनलला कनेक्ट राहावा. आपल्याला मोठं सेलिब्रेशन करायचं वन मिलियनचं आणि याचा पुढचा ब्लॉग असणार आहे खराखुरा सेलिब्रेशनचा, जे की त्या सेलिब्रेशननी माझ्यामुळं काहीतरी वेगळं, त्या सेलिब्रेशननी माझ्याच काही इतरांच्या पण चेहऱ्यावरती थोडी का होईना स्माईल येईल असं सेलिब्रेशन असणार.
काहीतरी काहीतरी वेगळं.
तर तो पुढचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. चला शंभूडी बाय बाय करायला, Bye bye.
Bye bye.
Bye bye.
हे काय टेप घेऊन काय करतोय आता हा?
तो मेजरमेंट घेतोय.
ठीक आहे ठीक आहे, बाय बाय.
चला बाय बाय.